माळकवठा येथे प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या नूतन शाखेचं उद्घाटन सोहळा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा येथे प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या नूतन शाखेचा उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक पाच रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. या उद्घाटन समारंभास प्रहारचे सोलापूर शहर व दक्षिण विधानसभेचे अध्यक्ष अजित कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीर शेख, शहर कार्याध्यक्ष खलियद मनियार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या नूतन शाखेचे अध्यक्ष गुरुसिद्धप्पा लोहार, उपाध्यक्ष हनुमंत तोडकरे, सचिव प्रकाश काळे, सहसचिव चंद्रकांत कोटे, खजिनदार लक्ष्मण बगले, कार्याध्यक्ष सोनू दुपारगोडे यांच्यासह इतर नूतन सभासदांना नियुक्तीपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच अमोक्षित थोरात, माजी सरपंच यशवंत वाघमोडे, माजी सरपंच शिवलिंग बगले, माजी उपसरपंच अनिल गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संजय इटकर, सिद्धराम बगले, काँग्रेस कमिटी तालुका सचिव सिद्धराम बगले, डॉक्टर गौस महबूब शेख, रमजान शेख, भीमाशंकर वाघमोडे, महादेव गायकवाड, लक्ष्मण काळे, निमाजी दुपारगोंडे, तालुका रुग्णसेवक रमेश कुंभार, तालुका कार्याध्यक्ष तायप्पा कोळी, तालुका उपाध्यक्ष अर्जुन मदने, तालुका संपर्क प्रमुख प्रकाश वाघमारे, मंद्रुप शहर अध्यक्ष रफिक नदाफ आदी यावेळी प्रहारचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनशक्ती पक्षाचा अपना भिडो, अपना भिडो, प्रहार जनशक्ती पक्षाचा जय जवान. घाला चप्पल.
जनशक्ती संघटनेची शाखा या ठिकाणी स्थापन झालं. तर या कार्यक्रमाचे आजच्या या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय कुलकर्णी साहेब, त्यांचे सर्व सहकारी व हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये सिद्धाराम बगलेंचा मोठा हिस्सा आहे.
आम्ही बघतो फार दिवसापासून सिद्धाराम हा अतिशय जोमानं काम करत असतो साहेब. तर आपल्या गावामध्ये आजच्या या खेड्यामध्ये गोरगरिबांचं कोण कैवारी नाही आहे. आपण बघतो तर बच्चूभाऊंचं कसं काम आहे सर्व तालुक्याला, सर्व जिल्ह्याला आणि सगळ्यांनाच माहीत आहे. बच्चूभाऊ हा मागं पुढे बोलणारा नेता नाही आहे. आपण या ठिकाणी शाखा दिलात, आपल्या गावामधले सर्व कार्यकर्ते अक्षरशः ज्यांना ज्यांना एवढे दिवस पद नाही मिळालं असल्या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही पद दिलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. तर या ठिकाणी गोरगरीब असू द्या, अंध अपंग असू द्या, न होणारी कामं असू द्या, त्या सर्व कामं आजच्या या शाखेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व तुमच्या समेत असलेले सर्व नेते त्यांना भरपूर असं ताकद द्यावं आणि आपल्या गावामधलं जे शाखा झालं त्या शाखेमार्फत होणारे जे जे कामं नाही होत ते कामं शक्य झाले पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये ही शाखा अत्यंत असं नावाजलं पाहिजे, एवढंच शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. आणि बच्चू भाऊंचं काम असं आहे ना, ते आपण सर्वांनाच माहीत आहे. तर याच्यानंतर सुद्धा आपण सर्वांनी ज्या आपल्या गावामध्ये शाखा काढला त्या त्यांना सर्वांना आपल्या गावाकडून, माळकोटेकराकडून तुम्हाला सर्वांना पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातून मोठे असं कामं व्हावं, गोरगरिबांचं कामं व्हावं, एवढं सदिच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
प्रथमतः पंचाक्षरी स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो. आता भरपूर जणांनी काय काय बोललं, मला काय बोलायला ठेवलेलं नाहीये. काय पूर्ण ग्रामपंचायत इथं आली आहे म्हटल्यावर आपण म्हणजे काय बोलायचं काय असा विषय आहे. तरी उपस्थित असलेले सर्व पक्षीय जे कोणी असतील आपल्या व्यासपीठावर आज तीन तीन माजी ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच जे कोणी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, तर आज त्यांनी प्रहारची वाहवा केली, बच्चूभाऊंची वाहवा केली, याच्यातच आम्ही जिंकलो. साहेब, माझा विषय असा आहे, मी पेपरमध्ये नाव आलं नाही, चॅनलला नाव आलं नाही, माझी बातमी लागली, मी कधी विचार करत नसतो. कामामुळं मोठं होणं मला फार आवडतं, कारण मी पहिल्यांदा जनसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, अपंगांचे जे एखादे माझ्या तुम्हाला सांगतो, मला रोज दहा पंधरा फोन येतात.
सतराशे अकरा वाजता उठलं की फोन चालू होतो. अकरा वाजेपर्यंत मी फोन बंदच ठेवतो, कारण फोन आल्यानंतर परत चार पाच वाजेपर्यंत मला जेवणाचं टायमिंग सुद्धा कळत नाही. अक्षरशः मी कुठला जात धर्म मानत नाही, कुठला पक्ष मानत नाही, काही नाही. माझं काम एक माणुसकी, समोर आलेला हा माणूस आहे, माणसाने माणसासारखे जगावं, माणसाने माणसासारखंच वागावं आणि माणसाने माणसाचेच कामं करावं, त्याला खरं माणूस म्हणतात. स्वतःसाठी जगणं हा म्हणजे जनावर सुद्धा स्वतःसाठी जगत असतं, खातं पितं पाणी पितं निघून जातं. पण आपण जनसामान्यांसाठी जगणं हे फार महत्वाचं आहे. ते माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं. बच्चूभाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून मी लोकांचे कामं करणार, हे तुम्हाला मी आज माळकवठे येथे आश्वासन देतो की कुठल्याही सामान्य माणसांचे कामं अडणार नाहीत. कुठला अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, तुमचा तलाठी असेल, सर्कल असेल, तहसीलदार असेल, मी कुणाचीही भीडभाड ठेवत नाही. आजपर्यंत यामुळेच माझ्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. पंधरा दिवस जेलमध्ये सुद्धा बसलेलो आहे, एक महिना जेलमध्ये बसलेला आहे जनसामान्यांच्या कामासाठी. जर एखाद्या अधिकाऱ्याने सामान्य लोकांबरोबर आमची लढाई कधीच नाही, शेतकऱ्यांचं काम अडलं, जनसामान्यांचं काम अडलं, गरिबांचं कामगारांचं काम अडलं की तिथे प्रहार हातोडा मारलंच म्हणून समजा. मग कुठलाही अधिकारी असू दे, मला त्याचं देणं घेणं नाही. माझं म्हणणं एक आहे की बाबा संबंधित शेतकरी जर तुझ्याकडे काम घेऊन आला तर त्याचं काम होणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या असंख्य अडचणी आहेत. आता तिकडे ह्याच्यामधले वेळापूर का काहीतरी शेतकरी आले होते माझ्याकडे, जैन जय हिंद शुगर फॅक्टरीवाल्यांनी त्यांच्या जमिनी त्यांच्या बाजूची जमीन विकत घेऊन त्यांचा ऊस काहीतरी अडवलाय. म्हटलं उद्या शंभर ते दीडशे लोक तुझ्या शेतात येतील, कुठला कारखानदार मला काय देणं घेणं नाही, संबंधित पोलीस प्रशासनाला बोलवणार, संबंधित तलाठी असतील सर्कलला बोलवून तुझा काय निकाल असेल ते करून. आता गाडीत बसतानाच हा विषय झाला. माझ्यासाठी माणूस महत्वाचा आहे, माणसाचं काम महत्वाचं आहे. बच्चूभाऊंची शिकवण आहे की अन्यायावर प्रहार, जिथं अन्याय होईल तिथं प्रहार पाहिजेच. आणि वेळ वेळ पडली तर आपल्याला तलवार जरी काढावी लागली तरी आम्ही तलवार मॅन काढत नसतो, तलवार काढून समोरच्यावर वार करणं हे आमचं काम आहे. मोठेपणा म्हणून सांगत नाही साहेब, मंद्रुपच्या शेतकऱ्यांचं पण काम तुम्हाला माहिती आहे, दीड दोनशे शेतकरी किती दिवस झाला उपोषणाला बसले होते. डायरेक्ट मी कलेक्टरच्या साहेबांच्या खालच्या ह्याच्यामध्ये सगळे आमचे पूर्ण टीम असेल आमची प्रहारची, मला अभिमान आहे आमचे प्रहारचे हस्तक पण एकदम माझ्यासारखे जरा टेरी डॅशिंग आहेत सगळे. घातले जनावर, रिझल्ट चालू झाला, रिझल्ट चालू झाला की बाबा त्यांच्या उतार्यावरच्या बोजा हळूहळू हळू रात्रीपासून कमी होत गेला. मी शे मी त्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं, त्या काकांना सांगितलं होतं की तुम्ही ग्रामपंचायतीसमोर बसून का उपयोग होणार नाही, तुम्ही या शहरात या कलेक्टर ऑफिस, आपण डायरेक्ट जाऊन बैलगाडी मोर्चा मुख्यमंत्र्याच्या घरावर मोर्चा काढू म्हटल्यावर त्यावेळेस प्रशासनाने शासनाला जाग आली आणि त्यावेळेस खरी आमची म्हणजे जीत झाली किंवा शेतकऱ्यांची जीत झाली हे म्हणायला काय हरकत नाही. असे अनेक काम आहेत साहेब, तुम्हाला खोटं बोलत नाही. जेणेकरून एक शेतकरी पंढरपूरचा काहीतरी टॉवरवर चढला होता. आता तुम्ही कलेक्टर ऑफिस जुना असेल तिथं टॉवर बघू शकता, तिथलं टॉवर काढलेलं आहे, ते आपल्यामुळेच काढलेलं आहे, कारण त्या टॉवरवर शेतकरी चढला होता. त्याच्यानंतर आरडी साहेबांच्या ड्रायव्हरने अडवलं, आरडी साहेबांच्या ड्रायव्हरला फटके दिले. आम्ही त्यावेळेस आतमध्ये होतो. की मला एक आनंदाने सांगू वाटतं की बच्चू भाऊंचं भूत माझ्या अंगात शिरतं. ज्यावेळेस भाऊ म्हणतात ना, मध्ये मला माझ्यावर एखादा खोटा गुन्हा दाखल झाला, मोहोळच्या तहसीलदारांनी खोटा गुन्हा दाखल केला. की कसं बघा, चांगला काम करणाऱ्याला लोक कसं पिळून टाकतात. त्या तहसीलदारांना मी पैसे मागितले तालुका अध्यक्ष फोनवरून, असं त्यांनी म्हटलं. ऑक्टोबर महिन्यात मी पैसे मागितले आणि गुन्हा दाखल होतो डिसेंबर महिन्यात, दोन महिन्यांनी. मला सांगा, आपण जास्त माहितीच्या अधिकारामध्ये मुरलेले मातब्बर आहात बगले साहेब, की जर दोन महिन्यानंतर गुन्हा दाखल होईल का? म्हणजे किती खोटं केलं आणि किती खोटा गुन्हा दाखल केला, मला काय फरक पडला नाही साहेब. बरोबर त्या गोष्टीचा पाठपुरावा केला. संबंधित तहसीलदाराच्या वसूलदाराला चार महिन्यांनी मी अँटी करप्शन केलं. अँटी करप्शन करून आज तहसीलदाराची सगळी पूर्ण जी काय प्रॉपर्टी बिपर्टी सील करण्याची वेळ आली. त्याला पुण्याच्या कलेक्टर साहेबांनी पण त्याचं हे काढलं, पूर्ण निलंबित करायचा प्रस्ताव दाखल केलेला आहे त्यांनी शासनाकडे, महसूल मंत्र्याकडे. आपण तर केलेलंच आहे बच्चू भाऊंच्या मार्फत. म्हणजे जर असं कोणी जर जाणून बुजून जर मुद्दाम त्रास देत असेल तर त्याला ठोकायची ते पण तयारी आपण ठेवतो. हे आपल्यासाठी विषय नवीन नाहीये. आंदोलक म्हणूनच आपली प्रसिद्धी आहे, बच्चू भाऊंची सुद्धा प्रसिद्धी तीच आहे. मला सांगा, शंभर पेक्षा जास्त वेळा रक्तदान करणारा एकमेव आमचा नेता आहे. आज सात आठ वर्ष झालं मी या माध्यमातून काम करतो. जवळजवळ बत्तीस गुन्हे माझ्यावर दाखल झालेत. बच्चू भाऊंच्या वरदहस्ताखाली काम करतो. कुठल्याही शेतकऱ्याला मी नाराज करत नाही, कुठल्याही माणसाला प्रत्येकाचा फोन अटेंड करून वेळ देऊन संबंधित त्यांनी जर म्हटले मला तुम्हाला जमत नाही तिकडे यायला, तुम्ही इकडे या म्हटलं, मी त्यांच्या गावात जाऊन त्यांची अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि शंभर टक्के त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत तेच करत आलोय, भविष्यातही ते करल. माळकवट्यातील मला काही मध्ये अडचणी होते, ते फोनद्वारेच आम्ही, मला यायची गरज पडली नाही. फोनच्या माध्यमातून काही पाण्याचे असतील, काही अशा अनेक अडचणी आहेत सर ना. गाव गावकी म्हणल्यावर अडचणी असतातच. एक आमदारकी परवडली पण गावातली ग्रामपंचायत नको असं म्हणल्यासारखं आहे. कारण खरंच आहे ते की असंख्य लोकच, अनेक जाती धर्मातील लोक असतील, अनेक पक्षातील लोक असतात, पण आम्ही ते काय बघत नाही साहेब. सामान्य जनतेचं काम कसं होईल, सामान्य लोकांचं काम कसं होईल, अपंगांचं काम कसं होईल, जे निराधार आहेत त्यांना कुठं तर न्याय मिळवून देऊ का, त्यांना कुठं चार पैसे मिळतील का, त्यांचं जे अनुदान तटलेलं आहे त्या अनुदानाचं काम करणं हेच आपलं काम आहे साहेब. आपलं काम असं कुणाला डिवचायचं किंवा एखाद्या दगड टाकायचं, कुठं तर जातीवाद निर्माण करायचा, अजिबात नाही. आपल्याला तर पटतच नाही.
मला आनंदाने मी सांगतो साहेब, माझं आज दोन ते पाच हजार मुसलमान आहेत सोलापूरमध्ये, सगळे मुस्लिम समाजाचे. आमच्या हिंदू समाजाचे कमी येतील, पण मी जर एक आवाज दिला तर दोन ते तीन हजार मुसलमान मात्र शंभर टक्के येतात. कारण जशी टीम तयार केलेली आहे, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला भांडणं असतील, तंटे असतील, पोलीस स्टेशन असू, घरगुती मॅटर असू देत, काही असलं तरी अजित कुलकर्णी नाव हे प्रथम येतं तिथं बच्चू भाऊ नंतर. मी माझी स्तुती करणं म्हणजे चुकीचं आहे, पण जेणेकरून की बाबा जनसामान्यांबरोबर, आता मी म्हटलं की बाबा सगळ्यांनाच खुर्च्या नको, आपणच खाली बसूया. मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझी सुद्धा शेती आहे दक्षिण सोलापूर मुस्तीला. शून्यातून विश्व निर्माण केलं साहेब, काहीही नव्हतं माझ्याकडं, शून्य. शंभर रुपये खर्च करायचा म्हणजे विचार करावा लागत होतो. आज दहा लाख सांगा, दहा लाख खर्च करू शकतो, पण ह्याच्या मागचे कष्ट आहेत. आज मोदी साहेब सांगत असतील, दोन मिनिटं कुणाला राग येईल, की मी चहा विक-, विकत होतो ट्रेनमध्ये, ह्याच्यामध्ये त्यांचा प्लॅटफॉर्म दिसला नाही म्हणते, पण मी आज स्वतः खरंच चहा विकत होतो. आणि आजही माझा धंदा आहे रेल्वे स्टेशन सोलापूरला. चहा विकत होतो, भेळ विकत होतो, वडापाव विकत होतो, पुरी भाजी विकत होतो. माझ्यात कॉन्फिडन्स आहे, मी कुठल्याही धंद्याला लाजत नाही. ज्या धंद्यामधून चार पैसे मिळतात, आपलं घरदार चालतं, आपलं पोट भागतो, तो धंदा चुकीचा नाही. चोरी सोडू ना, हा विषय फार महत्वाचा आहे, घेणं फार महत्वाचं आहे. आणि आता माळकवट्यामध्ये आपली शाखेचं जे काही नियोजन झालं, ते जे काही पदाधिकारी असतील त्यांच्या पुढील वाटचालीस मी त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि नुसतं बोर्ड लावायचं आणि दुसऱ्या ह्याच्यावर बसायचं हे चालणार नाही. आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवणं, जनसामान्यांच्या चार साडेचार हजार लोकसंख्या म्हणून सांगितलं आत्ताच बगले साहेबांनी, प्रत्येक घरी जायचं, प्रत्येक घरी जाऊन तुमची काय अडचण आहे प्रत्येक ऑन पेपर घ्यायचं. आता एक जनता दरबार सुद्धा लावणार आहे आपण, आता बहुतेक दोन चार दिवसांनी आचारसंहिता लागल. लोकसभा झाली की ल-, विधानसभेसाठी आपण एक जनता दरबार लावणार आहे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, लोकांच्या अडीअडचणी सोडवणे हेच आपलं ध्येय राहील. आपल्याला इथं येऊन इलेक्शनला उभं राहायचं नाही, या गावातलंच असं प्रतिनिधित्व निधित्व निर्माण करायचं जेणेकरून सगळ्यांवर मात केली पाहिजे. पदाधिकारी जे जे काही आहेत त्या लोकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात ही मी, अ, म्हणजे तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि गावात बोलवून मला बोलण्याचं, बोलण्याची संधी दिली. एवढे मोठे, अ, जे काही ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत माजी सरपंच असतील, जे काही कोणी मोठे वरिष्ठ लोक असतील, जे काही शेतकरी असतील, त्यांनी इथं बोलवून माझा मान सन्मान केला, त्याच्याबद्दल मी तुमचं शतशः ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. बसतेत बसतेत, या इकडे या.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
अपना भिडू, अपना भिडू. जय जवान, जय जवान.